पॉज घ्यायचं तुमचं.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलो आहेत अ, वाघमोडे गुरुजी यांच्याकडे. अ, ढोकीपासून, धाराशिव जिल्ह्यातील ढोकी गाव आहे. अ, ढोकीपासून एक पाच किलोमीटर ते सहा किलोमीटर अंतरावर हे कोल्हे गाव आहे. तर इथं वाघमोडे गुरुजी आहेत. त्यांचा पंचांगणाचा अभ्यास अतिशय छान आहे. इथं लांबून लोक पंचांगण किंवा आपल्या भविष्याविषयी, ज्योतिषाविषयी किंवा काही पारंपरिक प प्रपंचिक अडचणी असतील तर ती अडचणीचं सोल्युशन मिळवण्यासाठी गुरुजीकडे येतात. तर आपण आज डायरेक्ट गुरुजीला भेटणार आहोत. तर हे गुरुजींचं घर आपण बघू शकता, हे त्यांचं घर आहे. तर आपण डायरेक्ट गुरुजीला भेटण्यासाठी आलेलो आहे. तर या माझ्या पाठीमागं, तुम्हाला मी गुरुजींची भेट देतो. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, नमस्कार. अं, गुरुजी, आपलं नाव सांगा फक्त आमच्या चॅनलला.
माझं बब्रुवान भगवानराव वाघमोडे.
बब्रुवान भगवानराव वाघमोडे गुरुजी आहेत. बरं, आता हे जे आले, हे आपले म- मंडळी आलेले आहेत, हे कशा संदर्भात तुम्हाला भेटणार आहेत?
म्हणजे ह्यांच्या मुलाचं समजा जन्मकुंडलीमध्ये काही दोष आहे का, किंवा मुलाचं लग्न ज जमण्यासाठी कुठली अडचण तयार होऊ लागली, किंवा ह्यांची मानसिक स्थिती अशी का झाली, किंवा घरामध्ये समजा ह्या मुलाच्या लग्नासाठी अडचण येण्यासाठी कुठलं काय असं का नेमकं आमच्या घरात होतंय, ही अडचण घेऊन हा ही अडचण घेऊन ह्याच्यावर सोल्युशन काय हे विचारण्यासाठी आलेले होते.
बर. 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 अशा अडचणी का निर्माण होल्यात हे जाणून. बर बर. तुमचं नाव सांगा.
तानाजी गाडवे.
तानाजी गाडवे, गाव
उस्मानाबाद, धाराशिव.
धाराशिव.
हं.
प्रॉपर धाराशिव का खेडेगाव आहे?
खेडेगाव आहे.
खेड का आपला वरोडा का?
हं. ओढा.
बर. तुम्ही वरोड्याचेच का?
गोरेवाडी.
गोरेवाडी. गोरेवाडीहून गुरुजीकडे आले. ह्याच्या अगोदर कधी गुरुजीकडे आला हो का?
तिसरी बारी आहे आमची.
तिसरी वेळ आहे का?
हां.
बर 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 बरं. आता काय तुमच्या समस्या आहेत ते तुमचं चालू द्या गुरुजीसोबत.
बरं.
हं?
हम्म. सगळं एकदा डिटेल आम्हाला आणून द्या, डिटेल आणून द्या.
हां, साहित्य. बरं बरं. बरं.
शिक्षण कसं आहे, हा मुलगा म्हणजे नेमका हा लग्नात हा काय करतंय काय करतंय, व्यसनी आहे का निर्व्यसनी आहे, मग हे असं जर असेल तर मग आपण याच्यावर काहीतरी सोल्युशन निघू शकतो.
काय करतंय काय नाही. हां हां. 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 बरं.
कोल्हापूरच्या बी पत्रिका बनवितली आहे तिथं.
हं, हं.
आता काय?
गुरुजी, अं, आपण आता पत्रिका बनवत आहे.
हां हो.
अं, पत्रिका कशा संदर्भात बनवायची असते?
आता कसं आहे, जन्मवेळ जन्मवेळ मुलाच्या त्या लेकराची जन्मवेळ घेतो आपण.
बर. बर.
जन्मवेळ घेतल्यानंतर जन्म तारीख घेतो आणि तारीख घेतल्यानंतर समजा त्या त्या वेळेला समजा रात्री बाराच्या अगोदर जर जन्म असेल तर, कारण आज आजकालचे पुरोहित इथं नेहमी गलती खात असतात.
बर. बर.
कसं की रात्री आपण काय म्हणतो की रात्री बारा नंतर दुसरा दिवस सुरू होतो, आपलं हे आपलं दैनिक म्हणणं आहे.
त्यांची द्या पुन्हा करते बाकीचं. एक सपक आहे बारकी कपात सपक आहे.
पण पंचांगात असं होऊ शकत नाही, कारण
बर.
बारकी कपात त्यांची द्यायचं सपक आहे म्हणजे दोन त्यांची द्या म्हणजे मग ते फुल दोघं एक मी बाकी जरा ठेवते तो.
पंचांगात असं असतं की ह्या सूर्योदयापासून दुसरा सूर्योदय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पहिलाच दिवस धरला जातो.
त्याप्रमाणे घड्याळ सुद्धा त्याच पद्धतीनं चालत असतं.
चोवीस घंटे.
हा, चोवीस नंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं घड्याळ चालतं. आणि ज्या वेळेला सूर्योदय होतो त्यावेळेला ती घड्याळ पंचांगाचा घड्याळ बंद पडतं आणि पुन्हा दुसरा दैनंदिन दिवस सुरू होतो. आणि ह्याच्यामुळं जन्मतारीख घेताना बाराच्या अगोदर जर जन्म जन्म असेल तर आपण त्यांनी अगोदर आम्हाला उजळता वार द्यावा लागतो की जेणेकरून आपल्या पत्रिकेमध्ये चूक होणार नाही.
बिलकुल बिलकुल, खरी गोष्ट.
आपल्याला तुम्हाला विचारायला.
गुरुजी, तुमच्याकडे हे पुस्तक आहेत, अं, हे कशा संदर्भामध्ये असतात?
हम्म. कारण जन्माचं पूर्ण म्हणजे जन्म कोणत्या वेळेला झाला, मग मग आपण समजा ज्या जन्म या तारखेला झाला, त्याच्यानंतर त्या तारखेला नक्षत्र कुठलं होतं, त्या तारखेला कुठले ग्रह कोणत्या स्थितीत होते, म्हणजे ही पूर्ण त्याची जीवन कुंडली या पुस्तकामध्ये मांडली.
बरं. बरं. मग आता हे तुम्ही हे बनवून देता का?
हां,
आलेले तुमच्याकडे जे याचक येते तुम्हाला काय म्हणजे करण्यासाठी, तर ह्यांना ह्याच्यामध्ये बनवून देता का आपण?
हो हो, ही बनवून, हो हो, त्याच्यात लग्न कुंडली सगळं येतं त्याच्यामध्ये, जन्मपत्रिका.
म्हणजे हे सगळं ह्याचा बायोडाटा असतो सगळा थोडक्यात, ह्याचं नक्षत्र वगैरे सगळं हे. ह्याला काय म्हणतात मग? जन्मपत्रिका. तर हे असे जन्मपत्रिका तुमच्याकडं कोरे आहेत, जरी एखादी कोणी आले तर त्यांना बनवून पाहिजे असेल तर आपल्याकडे जन्मपत्रिका बनवून मिळते.
हो हो, बनवून मिळते.
बरं बरं.
ज्योतिषशास्त्राचा एक मेन पॉइंट आहे का, ही हा सूर्य आहे, ही सूर्य आहे आणि याच्या भोवतालचे ही नऊ ग्रह आहेत.
हम्म. नवग्रह, हां. सूर्यमाला, हां.
हा, आता असं नकाशावाईज करून देतो ना, दाखवतो मी.
हम्म, हम्म. हो हो
त्याच्यानंतर असे हे नऊ ग्रह आहेत.
हो, नवग्रहाची नऊ चक्र आहेत त्यांच्या.
हा, हे नऊ ग्रहाचे, हे नऊ ग्रहाचे हे नऊ चक्र.
हां. हो
मग हे ह्याच्या बाहेर सुद्धा विश्व आहे ना.
हो.
ह्या आता आपण कुठपर्यंत बघू शकतो? इथपर्यंत.
हम्म.
ही विश्व इथपर्यंत बघतो, इथपर्यंत नेपच्यून पर्यंत बघू शकतो.
नेपच्यून नेपच्यून पर्यंत आपण बघतोय बघतोय. हां.
म्हणजे हे अकरा ग्रह नेपच्यून पर्यंत अकरा ग्रह झाले.
हम्म, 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 हम्म.
मग ही अकरा ग्रहापर्यंतच आपण का बघतो हा मुद्दा येतो आपल्याला.
हम्म, हम्म.
किंवा ही सौरमंडळ जे आहे एवढं, ह्याच्यापेक्षा दुसरं एक विश्व आहे ना, ह्याच्यापेक्षा दुसरा सूर्य आहे, ह्याच्या भोवतालीचा मंडळ आहे, ह्याच्यापेक्षा पृथ्वी आहे, ह्याच्यापेक्षा काही आहे, लोकसंख्या आहे, काही असू शकेल इकडं.
हम्म. आहे की. हो हो हो. हम्म,
पण तुम्ही एवढ्याच्याच मर्यादित आहेत ना, मग तुम्ही बाहेरचं काय बघू शकणार आहेत? बघू शकत नाहीत ना. बरं, आता असं आहे, ही पृथ्वी आहे. मग ही आता ही पहिला मुद्दा आपण असा घेऊ की ह्या सूर्याच्या भोवताली ही गुरुत्वाकर्षणामुळे ही खेचून हिथंच फिरणारा ग्रह आहे, म्हणून हा सूर्यमंडळ आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे सूर्याचं गुरुत्वाकर्षण प्लुटोपर्यंत आहे, प्लुटोपर्यंत आहे.
हम्म.
म्हणजे इथं आता आपण इथं पृथ्वी आहे आणि फिरता फिरता आता कसं आहे, ह्यांची ह्याची गती जास्त असेल, ह्याची कमी असेल, ह्याची जास्त असेल.
हम्म. हम्म, हम्म.
कारण ह्याला ह्या पृथ्वीला तीनशे पासष्ट दिवस लागले सूर्याभोवती चक्कर मारायला, ह्याला जास्त वेळ लागेल, ह्याला त्याच्यापेक्षा जास्त लागेल.
हम्म.
असं फिरता फिरता एका स्टेटमध्ये ते येणार ना, ही पृथ्वी आहे, ही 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 समजा इथं बुध आहे, इथं पृथ्वी आली, इथं दुसरा ग्रह आला आणि फिरता फिरता असा स्ट्रेट लाईन मध्ये एकदा तरी येतील ना,
हं, हं. शनी आला काय येणार येणार.
कधीतरी येणारच की.
येणार ना.
नक्की नक्की नक्की.
मग ज्या वेळेला पृथ्वी हिथून म्हणजे आता ह्या सूर्याच्या गुरुत्वाकर्षणमध्ये हितला इथपर्यंतचा ग्रह आला, त्यावेळेला पृथ्वी तुमची इथं आली आणि त्यावेळेला ह्या गुरुत्वाकर्षणमध्ये आला आणि ह्या शनी तुमच्या ह्याच्या स्ट्रेट लाईनमुळं आल्यामुळं एखाद्या वेळेस ह्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं तुमच्या या ठिकाणी येणाऱ्या राशीवर ह्याचं गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू कायम होऊ शकतो, प्रभाव आहे.
हं.
आता तुम्ही मग ढोकीच्या मोबाईलच्या रेंजमध्ये, मग आता उद्याच्याला ह्या रेंजमध्ये तुम्ही राहतो, शनीच्या रेंजमध्ये तुम्ही राहतो, म्हणून साठी तुमच्यावर थोडं जीवनात उथल पुथल साहजिक बी आहे, कारण त्या रेंजमध्ये साहजिक आहे होणार, पण ही काय कायमस्वरूपी नाही.
त्याचा प्रभाव होईल. हं. होणार, होणार. हं.
नंतर ह्याची गती चालूच राहते, ती गेलं की पुन्हा म्हणतो गेला महिना मग तकलिफीचा गेला, ह्या महिन्यात जरा बरं आहे.
मागं-पुढं होणारच आहे. हं. हं.
मग का तसं वाटलं तर अशामुळे वाटलं. ही ह्याला विज्ञानाला मानू शकत,
बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हं, हं.
मग इथंच म्हणतो आपण, मग शनीची साडेसाती असेल किंवा फेऱ्या असेल, ढाई असेल, नढई असेल.
साडेसाती लागली आणि ह्याचं भांडवल करून अशी ही भोंदू लोक पैसे कमवायला बसली. ह्याचं भांडवल केलं त्यांनी.
बरोबर.
व्यक्तिगत असं कुणीही सांगू दे की असं होतंय म्हणून असं उथल पुथल होऊ शकतं, कुणीही सांगू द्या मला.
ही काही नैसर्गिक घटना आहे, त्या घडणारच आहेत.
ही तर घटना, ह्याच्यात तर चूक होऊ शकत नाही जगात, कुठलाही कुणी आला ह्याच्यात तर चूक होऊ शकत नाही ना, घटनाच आहे,
होणार होणार म्हणजे होणार, ते प्रत्येकाचा येणार आणि प्रत्येकाच्या राशीमध्ये ती असणार, ते एकदा तर होणार जीवनामध्ये.
होय.
होणारच आहे, एकदा तरी होणारच आहे ही.
होय, होय.
हा, आणि ह्याच्यामुळं असं होतं. आता तुम्हाला जे म्हणलं मला का असं होतं, त्याच्यामुळं असं होत आहे की त्याचं कारणच आहे की तो असतोच, योगायोग येतो त्यावेळेला तुमच्या स्टेटमध्ये तो ग्रह येतो आणि त्याच्यामुळं थोडं आपल्या जीवनात थोडी म्हणजे थोडी उथलपुथल होती, हा, किंवा मानसिकदृष्ट्या ही होत आहे.
हं. योगायोग असतो. हां, हां. हां, हां. हं, हं. थोडं मागं पुढं तर हं. बरोबर आहे.
मॅग्नेट धरला मी माझ्याविषयी, मोठा एक मॅग्नेट धरला आणि तुम्ही पलीकडे बसून एक किशा तुमच्या अडकीत आहे, अडकी असल्यामुळं तुमच्या अडकी त्याला खेचता तो व्हायब्रेट लहरी तर होतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला थोडं तरी जाणवल ना, तसं होतंय त्याच्यामुळं, तसं थोडं होतंय थोडं होतंय.
हं. होईल, होईल. हं. हं, हं.
पण आपल्याला काय वाटतं की माझ्याकडे काही कुठला तरी दुःखाचा डोंगर कोसळला आणि एखाद्या बाबाकडे जातो आपण आणि आपलं आपण आपण तिथं जातो, जा गेल्याबरोबर काय होतं, ती माणूस सांगतो की बाबा तुम्ही थोडं असं करा तुम्हाला होऊन जाईल असं, म्हणजे काहीतरी एक काहीतरी सांगतो.
हां, हां. हं, हं.
सांगितल्यावर त्याचा परिणाम नाही होत, त्याच्या सांगण्यानं काहीच होत नाही. तुम्ही काय करतो तर त्यानं सांगितल्यामुळं तुमची जीवनशैली बदलतो. तुम्ही दारू पिऊ नका, तुम्ही थोडं असं करा, सकाळी उठल्यावर थोडा व्यायाम करा, अमुक करा, तमुक करा, असं सांगतो. सांगितलं की ती तुमची तुम्हीच जीवनशैली बदलतो ना, ती तर येऊन बदलत नाही.
बरोबर आहे.
तुमची जीवनशैली बदलली की ऑटोमॅटिक तुम्हाला फायदा झाला ना, मग त्याचा काय तो त्याचा फायदा तुमच्या जीवनाचा तुम्ही केला, श्रेय त्याला गेला.
मार्ग तर दाखवणं महत्वाचं.
फक्त त्यांनी मार्ग दाखवला तुम्ही असं करा म्हणून.
नाही नाही, आती झाला, मार्ग दाखवला त्याने, एवढाच त्याचा बेनिफिट, ह्याच्यापेक्षा काय.
एवढंच.
पण तुम्ही त्याला सगळं तुमच्या जीवनाचं श्रेय का देताय?
स- होय ना, होय ना.
नका ना देऊ.
म्हणजे एखाद्याला देव करण्यात काय अर्थ नाही विनाकारण.
करू नका ना.
त्याच्या विचाराचा तुम्ही हे करा, पण ते पाय धुवून आता परवा ते झालं आहे का?
हो, त्याच्या विचाराला पिऊ नका ना. आणि उगा त्याच्याकडे धन कशाला तुम्ही तुम्ही कमी होणार आणि त्याची घायला पोट भरताय एवढं मोठं काम तर तुम्हीच केलं, गटार तुम्ही टाकली, पगार तुम्हीच घ्या की त्याला घायला द्यायला.
काय उपयोग आहे? मी तेच म्हणतोय, तेच धन जे खरोखर गांजलेली माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, त्याच्यावर थोडं केलं तर अजून देव तुम्हाला भरभराट देईल ना.
हो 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 नाही.
पण ते तसं करत नाहीत. नाचणारी आणली एखादी डोंबारी नाचायला आणली तर पैसे उधळतील, बारवर जाऊन पैसे उधळतील, पाहुणे आले तर बोकड कापतील.
हो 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 बरोबर.
पण बाबा एखादा गरीब
अ, सध्याच्या काळामध्ये आता आपण बघताय समाजामध्ये तर मुलांची लग्न हे तीस ते चाळीस टक्के मुलांची लग्न आजकाल होत नाहीत आणि त्याला कारण काय असू शकतं सध्याचं, एवढं सांगू शकाल का?
हो, अगदी बरोबर आहे. एक तर मुलाची लग्न न होण्याची कारणं म्हणजे त्याच्या आईबापाचा पहिला दोष. आई वडिलांनी का दोष द्याय, आई वडिलांना का दोष द्यायचा? आई आपला मुलगा शाळेत जातो पण तो नेमका शिकतो का नाही, ही पहिला मुद्दा. त्याच्यानंतर त्याच्या म्हणजे त्याच्या जी त्याची वर्तन आहे त्याच्यावर नियंत्रणाचा अभाव, नियंत्रण नसतं. म्हणजे आपला मुलगा शाळेत गेला, फक्त पैसे पुरविणे आणि देह ठेवून मुलाला शिकवीत राहणे एवढंच यांच्याकडे असतं. बाकी पैसे देणे आणि देह ठेवणे एवढंच ह्याच्यावर. पण मुलावर नियंत्रणच नाही त्याच्या.
म्हणजे आपण जे पैसे देतोय त्या मुलगा त्याचं काय वाप वापरतोय का?
देतो ही योग्य कामाला लागले. हा योग्य.
आ, समजा आता म्हणतो की माझी आज कॉलेजची फी आहे, मला पप्पा एक दहा हजार पाठवून द्या, पण ते खरंच कॉलेजची फी आहे का?
हम्म हम्म. हो हो आहे का?
दहा हजाराची पावती असली तर शाळेची त्याने ती पावती भरली का?
हा हा.
आपल्याला व्हॉट्सअप केलं आहे का?
हो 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 हो.
ही बघणं ही जबाबदारी पालकाची आहे.
ते पालकाची आहे. त्याच्याकडे दोन, हे बापाने एक मोबाईल घेऊन तीन सिम कशासाठी आले, कुठून आले, त्याचे पैसे कुणी दिले आणि हा सिम कुठं वापरतो, प्रत्येक वेळेला सिम का बदलतो, ही नियंत्रणाचा अभाव.
होय ना. बदलतो. बरोबर.
आणि ह्याच्यामुळं मुलाची जी मुलं आज बी भैकली, ह्याच्यामुळं संस्कृतीपासून वेगळ्या संस्कृती झुकली.
हं. बिलकुल.
आणि आज मुली जी आहे ती कशा आहे, त्या मुली आहे ते साक्षर आहे. त्या मुलीचं ध्येय आहे की आपलं आयुष्य चांगलं झालं पाहिजे, आपला चांगला जोडीदार.
होय. बिलकुल.
ह्याच्यामुळं मुलीचं शिक्षणाकडे ओढ वाढली आणि मुलाची दुर्गुणाकडे ओढ वाढली,
दुर्गुणाकडे ओढ आणली, लवकरच व्यसनी व्हायला लागली, दुर्गुणाच्या नादी लागायली आणि कुठल्याही कामामध्ये म्हणजे मन लावून किंवा काम करण्याची त्यांची तयारी राहिली नाही.
व्यसनी व्हायला लागली. हा, कारण ही वडिलाची चूक, कारण पैसे देतो ना त्याच्यामुळे त्याला उणीव नावाची चीजच माहित नाही.
बरोबर. हां, जाणीव त्याला स्वतःच घराची परिस्थितीची जाणीव किंवा आपल्या आईवडिलांनी केलेल्या कष्टाची जाणीव ही त्याला करून देणं सध्या आपल्याला गरजेचं आहे.
हा, जाणीव नाही. हा. हो. हा. हो
ते बी पालकाची जबाबदारी आहे.
हो.
आणि मुलींचं काय झालं की आता मुलींचं शिक्षण दहावीपर्यंत सरकारमार्फत तरी फ्री आहे, म्हणजे त्यांचा जाण्या येण्याचा खर्च असेल ग्रामीण भागातला किंवा त्यामुळं मुली नक्कीच त्याचा फायदा उठवतात.
फ्री आहे.
त्यांची बारावी होते, कोणी बी ए करतं, एम बी ए करतं, कोणी अनेक प्रकारचे कोर्सेस करतात. मग मुलींच्याही अपेक्षा काय होतात की तिच्यासाठी एक त्याच लेवलचा नोकरदार नवरा असावा.
हा, त्याच असावा.
आणि जो आणि मुलांची परिस्थिती काय बिघडते की अकरावी बारावी कॉलेज झालं तर तो ना शेतात काम करतो, ना कुठं एखाद्या ठिकाणी जॉब करतो, ना त्यानं कुठलं टेक्निशियन शिकलेला नसतो, त्यामुळं कुठल्या कंपनीत त्याला जॉब मिळू शकत नाही. आणि जॉब नसला तर मुली लग्न करायला नाकारत देतात.
नकार
ही सध्याची वस्तुस्थिती आहे म्हणायचं सध्या.
वस्तुस्थिती आहे. हो हो,
आणि त्याच्यामुळंच ह्या प्रश्नाचं उत्तर हेच असावं नक्की, बरोबर आहे का?
हेच आहे नक्की, एकशे एक टक्का.
बिलकुल
नाही, आताच्या तरुण पिढीचा जर विचार करायचा म्हटलं तर आता तुम्ही गावोगाव तुम्ही पण फिरता.
म्हणून आज एक हजार मग आठशे मुले आहेत, राईट?
हम्म. हम्म.
एक हजार मग आठशे मुले आणि समाजामध्ये आठशे मध्ये कमीत कमी दहा पाच टक्के तरी किन्नर असतील.
बिलकुल. हो बिलकुल.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मग त्याचे मग ही लेवल आज बी बरोबर आहे.
हो हो आहे.
आज बी समाजात स्त्रीची संख्या कमी झाली असं म्हणू शकत नाहीत आपण, कारण का आठशे मध्ये किन्नर संख्या बरीच आहे, आज किन्नराची संख्या बरीच वाढलेली आहे. ही सायन्स सायंटिफिक भाग आहे, सायन्सचा भाग आहे, कशामुळे झाले काय होते ही आपला विषय नाही तो, पण
ते ते त्याचा हां.
बरोबर बरोबर बरोबर.
किन्नर तरी आहेत ना शंभर, आज बी लेवल बरोबरच आहे.
हो, त्या धाटके जरी म्हणलं तरी बी तंतोतंत आलं ते काम. काही लोक काही संन्यासी आहेत ते, काही लोकांना समजा लग्न करायचं नाही अशा अशा स्वभावाचे काय मुलं आहेत ते.
हा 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 अशी काय संन्याशी आहेत काही, किन्नर आहेत काही, आज बी लेवल बरोबर आहे.
हो.
फक्त स्तर कुठं पडला, हा ही जी असा स्तर कुठं पडला
हम्म.
हा न व्हायचं कारण वैचारिकतेच.
तर वैचारिकतेत फरक पडला. वैचारिकतेत मुली शिकायला, मुलीला आपलं भवितव्य ओळखायचं, मुलीला शिकली आणि मुलं आहे तिथे तशीच हिंडायला लागली, हिथं स्तर पडला.
बिलकुल बिलकुल. हाच तर पडला
त्याच्यामुळं साक्षर मुली म्हणजे ऍक्सेप्ट करीना ह्या, फक्त इथंच तर आणि शिकता अशी झाली की मुलीची संख्या कमी झाली असं अजिबात नाही.
मला. बरोबर
माझं तर मत आहे, आम्ही शिकता अजिबात नाही, मुलीची संख्या कमी नाही, हा फक्त तुमचा भावनिक प्रश्न आहे, अजिबात कमी नाही, अगदी बरोबर आहे, संतुलन बरोबर आहे.
बरोबर बरोबर. नाही बरोबर बरोबर. ह्या मताचे आम्ही सुद्धा सहमत आहे. बरोबर. बिलकुल बिलकुल
शिक्षणाच्या पातळीमुळे असा स्तर पडला.
बिलकुल बिलकुल.
शिक्षणाची पातळी आणि आता आमच्या लहानपणापासूनची पण हे
सत तर गुरुजी, गरिबी आणि श्रीमंती, मग माणसानं गरीब असावं का श्रीमंत असावं?
हा, श्रीमंत असावं वैचारिकतेनं आणि कष्टानं कमवायची जिद्द असावी.
बर बर.
म्हणजे स्त्री गरिबी ही सुद्धा एक वरदान आहे, मानवाला मिळालेलं मोठं वरदान आहे.
बिलकुल बिलकुल. बर
फक्त आपण त्याचा निगेटिव्ह विचार करून ते बेकार आहे असं म्हणतो.
बर.
पण ज्या ज्या वेळेला माणूस गरीब असतो त्या त्या वेळेला हुडकीत हिंड आपण कसं मोठं व्हायचंय म्हणजे मार्ग काढतो, निराळे विषय हुडकितो, जगण्याचं साधन हुडकितो आणि त्याच्यातून त्याला भरपूर मिळतं आणि तो सावरतो.
बिलकुल बिलकुल.
आणि श्रीमंताचं कसं आहे, पुष्कळसं त्याच्याकडे आहे, त्याच्यामुळं त्याला फक्त त्याची बुद्धी कमकुवत होते, त्याच्या बुद्धीचा विकास होत नाही, काम करण्याची क्षमता राहत नाही आणि तो तसाच राहतो.
आम्ही बिलकुल
म्हणून त्याची आहे तिथंच राहते प्रगती. आणि आजच्या समाजात श्रीम मागची खालच्या वर्गाची लोक वर चालली ह्याचं कारणच एवढं आहे, त्यांना गरिबीनं शिकवलं कसं
बिलकुल.
शिकवलं
शिकवलं शिकवलं.
जगायचं, शिकवलं
कसं.
परिस्थिती झगडले त्याने, परिस्थिती झगडून त्यांना परिस्थिती काय असते हे पुरेपूर जाणीव झालं आणि त्या जाणीवेचं रूपांतर त्यांनी नंतर पुढे त्यांच्या पिढ्या बदलण्यात केलं, कष्टात केलं.
त्यांना. हो हा, आणि कष्टात केलं. हो,
बरोबर.
म्हणजे गुरुजींच्या म्हणण्यानुसार
गरिबी ही वरदान आहे ही वाक्य खरंच त्रिवार सत्य आहे, नक्कीच सत्य आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आज अगदी शंभर टक्के सांगतो, गरिबी ही मानवाला मिळालेलं धडपड करण्याचं एक वरदान आहे, मोठं कष्ट करण्याचं वरदान आहे हे सुद्धा.
वरदान. बिलकुल बिलकुल
म्हणून आतापर्यंत समाजामध्ये झालेले ज्ञानी ज्ञानी लोक असतील, कलाकार असतील,
बरोबर बरोबर.
हो,
हे सगळे अनेबल आणि गरीब परिस्थितीमधूनच तयार झाले.
सगळी झालेली आहेत.
श्रीमंत माणूस कधीही कलाकार झालेला तुमच्या ऐकण्यात आहे का?
होऊ शकत नाही.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान सुद्धा आपण म्हणतो चहावाले होते, म्हणजे त्यांनी चहा विकलाय, म्हणजे गरिबी परिस्थितीतून
हो हो
ते काय काळापुरता त्यांनी केलेला आहे
आले. आज देशाचं सर्व
केलेलं आहे.
हा
एक म्हणजे त्यांनी तो टप्पा भोगून निघालेला आहे.
हो.
आज श्रीमंतामध्ये सगळ्यात नोंद होते धीरूभाई अंबानींची, तर त्यांनीसुद्धा स्वतः पॅट पाठीवर बॅग घेऊन त्यांचे प्रोडक्ट मार्केटिंग सेल केलेलं आहे.
हम्म. हो हो
म्हणजे अशा गरीब गरिबी परिस्थितीतूनच
शेल केलेला आहे.
मोठा माणूस घडतो,
संघर्षातूनच ते मोठे झालेले आहेत.
हा, गरिबीतून मोठा
असे क्वचित उदाहरण आहे ती की मोठा माणूस पुन्हा मोठा झाला आहे, पण गरिबीतून मोठे झालेले असे करोडो उदाहरणं आहे ती.
मोठा करोडो उदाहरण.
मोठा माणूस मोठा होणार आणि त्याचं कधी असं उदाहरणच नाही ती किती मोठा झाला आहे आणखी म्हणून.
कारण त्याच्याकडे
गरिबी हा शाप नाही, गरिबी ही एक वरदान आहे की तुम्हाला मोठं एक ते मोठं एक मैदान आहे तुम्हाला जगण्याचं.
वरदान आहे. बिलकुल बिलकुल. बरोबर.
काय तुम्ही करू शकता त्याच्यातून, फक्त तुमची जिद्द, चिकाटी आणि मेहनतीचं मेहनत ह्याच्यावर तुमचं डिपेंड आहे आयुष्य.
होय.
खूप तुम्ही मोठं होऊ शकता, नो मंत्री नो राष्ट्रपती होऊ शकता. द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती आहे, अगदी खालच्या समाजातून ती
बिलकुल बिलकुल.
हो मग
कुठं गेली, ती ती सुद्धा एका तिच्या जोरावर गेली, ताकदीच्या विचाराच्या जोरावर. गरिबीतूनच मोठं होऊ शकतो.
तिच्या बुद्धीच्या बुद्धिमत्तेवरती
हा, बुद्धीचा विकास करण्यासाठी गरिबी आवश्यक आहे. आणि ही टक्कल
दुसरा हा दुसरा विषय सर, नेहमी करता माणसाला टक्कल का पडतं?
डबल डबल टक्कलचा विषय.
का पडतं एक माझ्या विचारानं बरं का, माझ्या मनोगताप्रमाणे.
बरं, का कारण? बर
हा, एक भगवंतानं तुम्हाला शंभर टक्के मेंदू दिला, त्याचा वापर तुम्ही शंभर टक्के करायचा आहे त्या मेंदूचा, म्हणजे शंभर टक्क्याचा मेंदू दिला आणि त्याच्या वापर किती करावा माणसानं.
बर.
एकशे वीस स्पीडची गाडी आहे, साठच्या स्पीडनं चालवा तुम्हाला धोका नाही, साठच्या स्पीडनं चालवा तुम्हाला धोका नाही.
बिलकुल
तसं गरिबी आहे म्हणून तुम्ही सत्तर टक्के वापर केला तर तुम्हाला तकलीफ होईल, तुमचं डोकं जड पडेल, डोकं दुखल. ऐंशी टक्के केला तर लोड येईल मशीनवर, नव्वद टक्के केला तर जास्त गरम राहील मेंदू, केस जातील निघून, टकल पडायला सुरुवात होईल. आणि शंभर टक्केच्या जवळजवळ नव्याण्णव टक्के जर हार्ट अटॅक येईल, हायपर टेन्शन येईल तुम्हाला. म्हणून साठी तुमची स्पीड, तुमची विचाराची स्पीड सुद्धा, वैचारिक स्पीड सुद्धा तुम्ही मर्यादित ठेवा.
पेन कागद गुरुजीचं नाव,
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ॲक्युरेट तुम्हाला काहीच होणार नाही. तुमची शरीर प्रकृती चांगली राहील, बुद्धिमत्ता चांगली नाही राहील, काही तुम्हाला अडचण येणार नाही.
राहणार
म्हणजे मेंदूवरचा ताण कमी.
कमी करण्यासाठी तुम्ही वापर अशा पद्धतीनं करा,
वर चार घ्या.
बरोबर बरोबर. मर्यादा दिली ती मर्यादा घालून चालावं.
मर्यादित चालवा. हा
माहिती सांगतो व्हिडिओ.
बरोबर आहे. तर गुरुजी, तुम्ही दिलेलं मार्गदर्शन ही लाख मोलाचं आम्हाला वाटलं, आमच्या प्रेक्षकांनाही ते नक्की आवडेल.
हं.
तर आता हे तुमच्यापाशी एखाद्याला पत्रिका बनवायची आहे तर ती यायचं तुम्ही जरा तुमच्या मुखातून जरा डिटेल पत्ता सांगा.
हां हो. तर आता जन्म, आपल्या मुलाची जन्म कुंडली पत्रिका बनवायची तर आपण येताना जन्म जन्म वेळ, जन्म तारीख, जन्मवार आणि ह्याच्यानंतर बा रात्री बाराच्या पुढं जन्म जर असेल तर उजडता वार घेऊन यायचा.
बर. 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 हं.
सकाळी उजडलेला वार कोणता होता किंवा बदलती तारीख असं घेऊन यायचं.
बर.
आपल्याला त्याच्याप्रमाणे बनवता यायचा.
यायचा पत्ता?
पत्ता मुक्काम पोस्ट कोलेगाव, वाघमोडे दादा, मुक्काम पोस्ट कोलेगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
या पत्त्यावर.
ढोकी.
हा, ढोकी ला म्हणजे उस्मानाबाद लातूर, ढोकी लातूर, बार्शी लातूर या रोडवर कोलेगाव स्टॉप आहे.
बर.
एसट्या सगळ्या थांबते.
हो, सगळेच.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी एकाहत्तर नव्याण्णव.
आणखी एकदा सांगा.
नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी एकाहत्तर नव्याण्णव.
बरं, तुमची काही फीस आहे का?
नाही, असं काही नाही. पत्रिका असं इतर सल्ला मी तसा मोफत देतो, कारण मला काही मी पैशासाठी हा व्यवसाय व्यवसाय करत नाही.
बिलकुल.
हा, फक्त जन्मपत्रिका बनवताना फक्त त्याची दोनशे एक्कावन्न रुपये फीस घेतो, बाकी काही नाही.
बाकीचं काही नाही.
हो, अजिबात नाही.
धन्यवाद, भेटून आनंद झाला. आ, आमच्या प्रेक्षकापर्यंत ही माहिती पोचल जशी आम्हाला अपेक्षा आहे.
हो.
तर मित्रांनो, हे आपले वाघमोडे दादा आहेत. जर तुमच्या जीवनात काही प्रसंगाविषयी तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल अडचणी असतील तर एक वेळेस येऊन अवश्य भेट द्या. दादानी नंबर आणि पत्ता तरी स्वतः सांगितलेला आहे. भेटू आणखी पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.